धाराशिवच्या अभियंत्याच्या राज्याच्या अप्पर सचिवांना राजीनामा पत्र देण्यात आले. बांधकाम विभागाच्या अभियंत्याच्या पत्राने आता खळबळ माजली. गुलामासारखी वागणूक मिळत असल्याचा आरोप करत त्यांनी राजीनामा दिला. अभियंता रोहन कांबळे यांनी हे पत्र लिहिलं. धाराशिवच्या अभियंत्यांनी राज्याच्या अप्पर सचिवांना राजीनामा पत्र लिहिलं. बांधकाम विभागाच्या अभियंत्यांच्या या पत्रामुळे आता एक खळबळ माजली. गुलामासारखी वागणूक मिळत असल्याचा आरोप करत त्यांनी राजीनामा दिला. अभियंता रोहन कांबळे यांनी हे पत्र लिहिलं. तर धाराशिवच्या अभियंत्यानं राज्याच्या अप्पर सचिवांना एक पत्र लिहित राजीनामा दिला. बांधकाम विभागाच्या अभियंत्यानं पत्र लिहिल्यामुळे आता एक खळबळ माजली. गुलामासारखी वागणूक मिळत असल्याचा आरोप करत त्यांनी राजीनामा दिला. रोहन कांबळे असं या अभियंत्याचं नाव आहे. या पत्राबाबत आता नेमकी काय दखल घेतली जाते हे पाहावं लागेल.